Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
नीट परीक्षा आपल्याला आता माहिती आहे की परवा वैद्यकीय शिक्षणासाठी म्हणजे एम बी बी एसला प्रवेश घ्यायचा तर नीट ही परीक्षा देणं आवश्यक आहे. आता काय झालं की नीट, सी ई टी, जी का आल्या स्पर्धा परीक्षा या, की आपल्या देशामध्ये अनेक प्रकारचे सिलेबस आहेत. आपला एस एस सी बोर्डाचं सिलेबस आहे वेगळं, बारावी एस एस सी बोर्डाचं वेगळं आहे, त्यानंतर I C S सीचं आहे, सी बी एस सीचं आहे, अनेक राज्यांचे अनेक बोर्ड आहेत. आणि ही प्रवेश प्रक्रिया जर सेंट्रल असेल, एका राज्यातून दुसऱ्या राज्यात पंधरा पंधरा टक्के एम बी बी एसला प्रवेश घ्यायचा असेल तर याची कॉमन परीक्षा घ्यायला पाहिजे असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं. आणि नॅशनल टेस्टिंग एजन्सीमार्फत ही नीटच्या परीक्षा घेतल्या जात आहेत. आता या वर्षीच्या परीक्षेमध्ये झालं की आम्ही लोकसभेच्या निवडणुकीत होतो आणि परीक्षा होऊन गेलेल्या होत्या. आता आम्ही लोकसभेच्या निवडणुका नसत्या तरी आम्ही काही करू शकलो नसतो. त्यामध्ये नेमकं झालं काय की वर्षाला एखादा किंवा दुसरा सातशे वीस मार्काची परीक्षा आहे, पैकीच्या पैकी एक किंवा दोन विद्यार्थी देशात पास व्हायचे. यावेळेला सत्तर मुलं ही दोन तीन राज्यातलीच झाली, दोन तीन सेंटरचीच झाली आणि त्यातल्या जवळजवळ सोळाशे ते सतराशे मुलांना हे ग्रेस मार्क देण्यात आले. आता ग्रेस मार्क देण्याची काही आवश्यकता नाही. मग मुलं माझ्याकडे आली, आम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटला कळवलं की बाबा ही प्रवेश प्रक्रिया थांबवा, कारण आता हे काउन्सिलिंग सुरू झालेलं आहे, मुलांच्यावर अन्याय होईल. आणि आताचा जो नीटचा निकाल आला आहे यामध्ये महाराष्ट्रातील एकाही मुलाला शासकीय एम बी बी एससाठी प्रवेश कुठल्याही विद्यालयामध्ये मिळणार नाही, या भावना आम्ही व्यक्त केल्या, सेंट्रल गव्हर्नमेंटला दिलं. दरम्यान मुलं आणि पालक सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टाने परवा सांगितलं की जे सोळाशे मुलांचं जे ग्रेसमार्क दिले ते रद्द करा आणि त्यांची फेरपरीक्षा घ्या. परंतु यामुळे काय लोक मुलांचं काय समाधान होईल असं मला वाटत नाही. तर ह्यामध्ये घोटाळा झालाय का नाही मी आज सांगू शकत नाही, परंतु गैरव्यवहार झाल्याच्या अनेक तक्रारी येत आहेत आणि या तीन सेंटरलाच आता पट्टणशेट्टी साहेबांच्या ज्यावेळेला कोचिंग क्लास त्यांनी काढले त्याच्या उद्घाटनाला गेलो होतो, त्यावेळेला कोटा हे एक राजस्थानला याचं म, प्रशिक्षण देणारं, त्यासाठी जे आपण ट्युशन्स असतो, क्लासेस, तिथं फार मोठं कोटामध्ये अशा प्रकारचे क्लासेस आहेत, अकॅडमी आहेत. आता तिथली मुलं जास्त पास होतात. हरियाणा, बिहार आणि दिल्ली या तीन राज्यातून फार मोठ्या प्रमाणात ही मुलं तिथं जात आहेत, फार मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करतायत. आता त्यांचं काय कनेक्शन आहे का काय ह्याच्याशी, असा एक संशय बोलून लोक दाखवत आहेत. आणि म्हणून याची निपक्षपातीनं चौकशी झाली पाहिजे. खरोखरच अशा प्रकारचं असेल तर नीट परीक्षा रद्द करून नवीन घेतल्या पाहिजेत. आणि कालच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळं मुलांचं काय अजून समाधान झालेलं नाही. कालपासून आणि मोर्चे काढा निघायला सुरुवात झालेली आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे आम्हाला काय करता येत नाही अशी आमची परिस्थिती आहे. ठीक आहे, आता काय होतं ते आपण बघूया. परंतु मुलांच्या जीवनाशी त्यांच्या, कारण अनेक वर्षे खस्ता खात आहेत आईवडील, मुलांना शिकवत आहेत, अनेक वर्ष या नीटच्या परीक्षेसाठी ते वर्षानुवर्ष घालवत आहेत. आणि अशा रीतीनं झालं की फार मोठं दुःख आणि फार मोठ्या वेदना पालकांना होत आहेत, मुलांना होत आहेत.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.